नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे Vani Dindori टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, मार्केट वेळ दुपारी तीन वाजता असते. वार मंगळवार दिनांक तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव, तर मित्रांनो वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची वणी टोमॅटो मार्केटची आवक किती होती ते बघू. Vani Tomato Market आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक नऊशे दहा कॅरेटची आवक होती मित्रांनो वणी टोमॅटो मार्केटमध्ये. तर चला बघू आजची वणी टोमॅटो मार्केटमध्ये काय लेवल होती ते बघू मित्रांनो. तर मित्रांनो, आजची वणी टोमॅटो मार्केटची लेवल आज कमीत कमी बाजारभाव दोनशे रुपयापासून ते दोनशे एक्केचाळीस रुपयापर्यंत आजची कमीत कमी बाजारभाव होती मित्रांनो. दोनशे रुपयापासून ते दोनशे एक्केचाळीस रुपयापर्यंत कमीत कमी. तसंच मित्रांनो, वणी टोमॅटो मार्केटची आजची सरासरी लेवल दोनशे एकावन्न रुपयापासून ते तीनशे एक रुपयापर्यंत आजची सरासरी लेवल होती मित्रांनो. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल तीनशे एक रुपयाच्या आतच होती, दोनशे एकावन्न रुपयापासून ते तीनशे एक रुपयापर्यंत. तसंच मित्रांनो, आज जास्तीत जास्त बाजारभाव तीनशे पन्नास रुपयापासून ते चारशे एक रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव होता वणी टोमॅटो मार्केटमध्ये. तसंच मित्रांनो, आता दिंडोरी टोमॅटो मार्केटची आवक बघू. आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक एक हजार आठशे चोवीस कॅरेटची आवक होती मित्रांनो दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये. तर चला बघू आज दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये काही सरासरी लेवल होती व आज जास्तीत जास्त बाजार काय होता ते बघू. तर मित्रांनो, आज कमीत कमी बाजारभाव दोनशे रुपयापासून ते दोनशे एक्केचाळीस रुपयापर्यंत आज दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये कमीत कमी बाजार होता दोनशे रुपयापासून ते दोनशे एक्केचाळीस रुपयापर्यंत. तसंच मित्रांनो, दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये आजची सरासरी लेवल दोनशे एकावन्न रुपयापासून ते दोनशे एक्क्याण्णव रुपयापर्यंत आजची सरासरी लेवल होती दोनशे एकावन्न रुपयापासून ते दोनशे एक्क्याण्णव रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल दोनशे एक्क्याण्णव रुपयाच्या आतच होती. तसंच मित्रांनो, आज जास्तीत जास्त बाजारभाव तीनशे एक रुपयापासून ते तीनशे एक्केचाळीस रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव होता. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.